हॅलो, हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजा असायला पाहिजे. तर खूप दिवस झाले व्हिडिओ आले नाही. व्हिडिओ न येण्याचं कारण आहे, पण ते एक दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेलच नक्कीच. तर असो, तर उद्या आहे माझ्या मोठ्या मुलाचा बड्डे, तर त्यासाठी त्याला आवडणाऱ्या अशा शेवयाची बर्फी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, शेवयाची बर्फी करण्यासाठी मी काय काय घेतले ते साहित्य दाखवते. तर सर्वात आधी कढई घ्यायची, त्यानंतर आपल्या शेवया, कारण शेवयाची बर्फी म्हटल्यावर शेवया लागणार आहे. तर दोन प्रकारच्या बनवणार आहे मी, तर तुम्ही एक पण बनवू शकता. दोन फ्लेवरचे बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय घेतलेलं आहे, शुगर, आपली साखर, अर्धा लिटर दूध, दोन पिशव्या घेतलेले आहे आणि कस्टर्ड पावडर, हा मँगो फ्लेवर आहे, तर मी पॉकेटमधली अशी बरणीत काढून ठेवलेली. आणि मँगो क्रश तुमच्याकडे असेल तरी टाका, नाही तर मँगो वापरलं तरी चालेल. तर तुम्हाला मी आधीच बोलले दोन फ्लेवरचे बनवणार आहे. तर एक स्ट्रॉबेरी क्रश आणि ऑप्शनल आहे मिल्क पावडर असेल तर टाका. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. सर्वात आधी गॅस ऑन करते. तर यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. 2 चम्मच एवढं तूप घातलेलं आहे. आणि ह्या शेवया आहे ना रोस्टेडच आहे, पण तरी आपण त्याला हलकंसं भाजून घेणार आहोत. तर हे बघा, मी तरी 500 ग्रॅमचं असेल पाकेट, आता माझं लक्ष नाही. तर ह्या लांब अशा लांब लांब येतात, त्याला असं बारीक क्रश करून घ्यायचं. याला आता आपण थोडं भाजून घेऊया तुपात. तर पाणी लागणार आहे आपल्याला, मी गरम करून घेते.
तर भाजून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर शेवड्या छान भाजून झालेले आहेत आणि याच्यात आहे ना थंड पाणी वापरायचं नाही आपल्याला, थोडंसं आपल्याला गरम पाणी. आणि यावरतीच आपल्याला शुगर टाकायची, अर्धीच टाकायची. यानं काय होणार, शेवड्या आपल्या थोड्याशा छान अशा गोड पण होणार आणि क्रिस्पी पण होणार. तर आपलं पाणी पूर्ण आठेपर्यंत आपल्याला आता कोरड्या करून घ्यायच्या आहेत शेवया, नरम नको पडायला. साखर पण पूर्ण शेवयांना लागली पाहिजे. खूप छान टेस्टी बनते, तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता यांना कोरडं करून घेऊया आपण गॅसवर, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे गॅस पेटवून घेते मी. दूध आपल्याला हलकं तापून घ्यायचं आहे, फार असं काही आटू द्यायचं नाही आहे. आणि मधामधात शेवड्या आहेत ना आपल्या, त्याला पण चम्मच द्यायचा, कारण ते आपल्याला छान अशा क्रिस्पी भाजून घ्यायच्या आहेत ना म्हणून. आणि सॉरी, कस्टर्ड पावडर हे एकदम अशी दुधात नाही टाकायची, पाण्यात एक तर दुधात भिजून घ्यायची, कारण काय लगेच घट्ट होते आणि लगेच टाकली तर काय होणार, गुठळ्या तयार होणार. हे बघा, असे मिक्स करून घ्यायची.
तर शेवड्या आपल्या छान आहे बघा, क्रिस्पी भाजल्या गेल्या. छान यातलं मॉइश्चरायझर पाणी पूर्ण आटलं आहे बघा, सुटसुटीत झालं आहे छान. आणि जर तुम्हाला वाटत असतील या जास्त चिपकत आहे तर वरून याच्यावर एक चम्मच एवढं तूप घालायचं. तर मुलं गेलेले आहेत ट्युशनला आणि त्यांना सरप्राईज खूप आवडतात, भयंकरच आवडतात माझ्या मुलांना सरप्राईज. त्यांची तर इच्छा असते मम्मानं बड्डेला आपल्याला आईज क्लोज करून असं काहीतरी ते करावं, प्लॅनिंग करावी. मोठ्या मुलाला तर जास्तच कळते. तर असो, दूध छान आपलं तापलेलं आहे, गॅस स्लो करायचा आणि हळूहळू आपली कस्टर्ड पावडर याच्यात टाकायची. लगेच घट्ट होते. हे बघू शकता, क्रीमी स्ट्रक्चर आलं आहे छान. तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. हा, हे बघा, तर कस्टर्ड पावडर वापरली ना छान लगेच येते. नाही तर मग कस्टर्ड पावडर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे पण वापरू शकता, मिल्क पावडर. तर हे गॅस बंद करून घेऊया आपण. तर माझ्याकडे असा डब्बा आहे, याच्यात मी सेट करणार आहे. तर याला आधी तूप लावून घेते. जेणेकरून काय होणार, याला चिपकणार नाहीत. तर आपण आता शेवड्यांची एक लेअर टाकून घेऊया खाली.
तर बघू शकता अशी लेअर लावून घ्यायची. जिथं कमी वाटत असतील तिथे टाकायच्या. तर मी दुसऱ्या चमच्याने याला टॅप टॅप करते छान. आता हे जे बनवलं आहे ना आपण, हे टाकायचं आहे आपल्याला. याची हलकी लेअर आपल्याला तयार करायची आहे याच्यावरती. याला असं टॅप टॅप करून घ्यायचं आणि आपलं मँगो आहे ना, मँगो क्रश हा घ्यायचा. बघू शकता किती छान झाले. त्याच्यावरती आपण हलके शेवड्याची लेअर लावणार आहे. तर थंड झाले असतील तर तुम्ही हाताने पण टाकू शकता.
तर बघा किती छान झाले. तर आता आपण हे राहिलेले याच्यावर टाकून घेऊ. तर बघा किती छान झालं आहे. आणि यावरती आपण काय करणार आहोत, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर मी थोडेसे बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. तर बघू शकता किती छान आपली रेसिपी झालेली आहे. हे बघा, तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान बनते आणि टेस्टी पण आणि खूप कमी शुगरमध्ये. तर याला सेट करायसाठी मी आता फ्रीजमध्ये ठेवते. आता याला कमीत कमी आपल्याला 1-1.5 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून खूप छान असे सेट होणार. तर चला दुसरा राहिलेला थोडासा शेवडा आहे, याचं पण बनवून घेते. तर याचं आधी मिल्क बनवून घेते. तर यामध्ये मी काय केलं आहे, साधं सिंपल आपलं दूध टाकलेलं आहे, तेच कढई मगाशीची आली की, आणि याच्यात थोडीशी हलकी आपण दूध पावडर घालणार आहोत, कारण कस्टर्ड पावडर आता मी एकच फ्लेवरची वापरणार होती.
याला थोडं घट्ट होऊ देऊ आपण दुधाला. तर हे पण बघू शकता तुम्ही, हे बघा, हे पण छान आपलं घट्ट झालं आहे. तर मिल्क पावडर आणि दूध छान मिक्स करून थोडा वेळ शिजवलं ना की छान असं स्ट्रक्चर येते त्याला. आणि थोडीशी मी व्हॅनिलावाली कस्टर्ड पावडर टाकली, एकदम थोडीशी, 2 चम्मच एवढी. एकदम भारी झालेलं आहे. तर आता यामध्येच काय करणार आहोत आपण, थोडंसं स्ट्रॉबेरी टाकणार आहोत. तर गॅस केला आहे बंद. आता एक लेअर केली मी शेवड्यांची, छोट्या प्लेटमध्ये केली कारण संपल्या थोड्या शेवड्या, थोड्याच होत्या. तर बघा अशी छान अशी लेअर करायची. यावरती थोडंसं आपण स्ट्रॉबेरी टाकणार आहोत. मुलांना आवडते म्हणून, तुमच्या घरी जर नसेल आवडत मुलांना, खात नसतील तर नका घालू. ते स्ट्रॉबेरी पण येत आहे, पण इकडे ना एवढी काही खास मिळत नाही मला. मी एक दोन ठिकाणी बघितली पण एवढी चांगली नव्हती, त्याच्यामुळे मग मी काही आणली नाही. शेवड्यांनी छान असं कवर करून घेतले. तर एक शेवळीची लेअर आणि एक आपलं क्रीमची लेअर, असे छान 2 लेअर सेट केलेले आहेत. खाली एक शेवया, त्याच्यावर क्रीम, परत शेवड्या आणि त्याच्यावर क्रीम. तर याच्यावर मी थोडीशी स्ट्रॉबेरी टाकणार आहे कारण दिसायला पण छान दिसते.
छान आता सेट करून घेतलेलं आहे. आता थोडेसे आपले ड्रायफ्रूट्स गार्निशिंगला. हे आहे ना, मी मिशोवरून मागवलं कटर, ते पण एवढं व्यवस्थित नाही आलं. एका ठिकाणी अडकले आहे ड्रायफ्रूट्स अंदर, त्याच्यामुळे होत नाही आहे ते कट. तर असं छान असं स्ट्रॉबेरी पण रेडी आहे आपलं आणि मँगो पण फ्लेवर रेडी आहे. तर चला याला सेट करायला परत फ्रीजमध्ये ठेवूया आणि दाखवते उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बाय.